हॅलो मित्रांनो, तुम्ही घाबरला का नाही? तुम्हाला वाटलं मी इथं चोरी करायला आले, पण मी इथं चोरी करायला नाही आले, मी तुम्हाला काहीतरी सांगायला आले. मित्रांनो, ह्या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये खास तुमच्यासाठी मी एक नवीन वेब सीरीज घेऊन यायले. तर मित्रांनो, आईला भांडू नका, बायकोला मारू नका आणि आपले वेब सीरीज बघायला विसरू नका. अरे रे रे, आपल्या वेब सीरीजचं नाव सांगायचंच मी विसरून गेले की. तर आपल्या वेब सीरीजचं नाव आहे उन्हाळ्याच्या सुट्ट्या. तर मित्रांनो, तुम्हाला ह्या वेब सीरीज मध्ये बघायला भेटणार आहे शेजारनी पाजारणीचे जोरदार भांडणं आणि फुल कॉमेडी. अरे रे रे, मी तुम्हाला सगळं सांगितल्यावर तुम्ही काय बघताल?
ही माणसं कुठे गेली? इथं पण नाही. कुठे गेली काय माहिती ही माणसे. आता भेटली तर बरी, नाही तर जाते माझी मी घरी.
manashichikaramt या चॅनलवर उन्हाळ्याच्या सुट्ट्या या वेब सीरीज मध्ये तुम्हीच बघा काय काय धमाल होती ती. तर बघत राहा तुमच्या लाडकी मानसीच्या गमती जमती.
ए माणसे, इथं काय करायली? चल घरी.
अगं माऊ, अगं माऊ,
माव फिव काय नाही, चल आता गपचूप घरी.
अगं माऊ, असं ओरडू नको, मला बघते सगळे तुला. मित्रांनो, तुम्ही रात्र ओळखीलच असाल, ही आहे माझी माऊ. दिसायला आहे काळी सावळी, पण मनाने लय भारी.
अगं माणसे, मला आधी सांगायचं की मला सगळे बघतात म्हणून. नमस्कार मित्रांनो, माझं नाव.
ए माऊ, चल आता तू घरी चल.
अगं थांब की माणसे, मला आपल्या वेब सिरीज बद्दल थोडं सांगू दे.
अगं माऊ, त्याचं सगळं सांगितलंय मी. आता तू इथं काय नाही बोलायचं, डायरेक्ट वेब सीरीज मध्ये बोंबलायचं, आपलं बोलायचं. चल.
अगं माणसे, थोडं सांगू दे.
आहा, चल चल, सगळं सांगितलंय.
अगं थांब की मित्रांनो, बघत राहा आमची वेब सिरीज उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये, उन्हाळ्याची सुट्टी.
वाव, किती छान आहे ही.
ए पांढरी पाले, उतर खाली, नाहीतर वरून पडलीस तर होईन तुझं सगळं वांद.
नाही ग पडत मी मानसी.
आता मित्रांनो, तुम्ही म्हणत असताल ही कोण आहे? ही माझी तनु दीदी आहे, इकडे या. पण मी हिला पांढरी पाल म्हणते. <laughs> माझी पांढरी पाल पडली. मित्रांनो, ही आपल्या वेब सीरीज मधली मेन मेंबर आहे.
ए विवेक, मी पहिली बॅटिंग करणार आहे.
नाही, मी करणार आहे दादा.
नाही, मी करणार आहे.
दादा, मी छोटा आहे की रे, मग मला पहिली बॅटिंग करू दे की, तू माझं ऐकायचं असतंय.
मी मोठा आहे म्हणून मला पहिली बॅटिंग असती.
नाही बाबा, मी करणार आहे बॅटिंग, तुला गोडी सांगायलोय.
ए भावा, मी तुझ्या एका बुक्कीत दात पाडील, मला पहिली बॅटिंग करू दे नाही तर.
तू नुसतं मार बरं, मग तुझं बघतो.
तू मला पहिली बॅटिंग देतो का नाही?
नाही देत, चला हल.
दी.
बघा मित्रांनो, हे आहेत विवेक विनायक, सख्खे भाऊ आणि पक्के वैरी. अजून तर आपली वेब सिरीजच नाही चालू झाली, तरी पण बघा किती भांडणं करायला लागले तर. आणि विचार करा तुम्ही, उन्हाळ्याच्या सुट्ट्या वेब सीरीज मध्ये तर किती राडा घालते ही. ओय भांडणं भांडणं माफ करा, मागाली आपलं उकंडा रान सगळं साफ करा.
काय बी हुदा आज काम फत्तेच करते, लय वैताग आलाय.
घाबरला का नाही मित्रांनो? पण घाबरण्यासारखं काहीच नाही. कस काय ती बघायचं का तुम्हाला? या इकडे. ओ काकी, काय करायला ही?
अगं मानसी, माझ्या नवऱ्यानं मला लय ताप दिलाय बघ. उठता बसता मला म्हणायला लागलं नुसती ढोकणा म्हणे फुगली, म्हणून आता मी ही दोरी ह्याला बांधून एक लाकूड बांधून ह्याला मी यम करणार आहे. आजपासून बघते माझी कशी तब्येत उतरत नाही ते. माझ्या नवऱ्यापेक्षा हडकुडे हडकुडे होऊन दाखवते.
बघा मित्रांनो, बघितलं का? मी म्हणलं होतं घाबरण्यासारखं काहीच नाही. मी ह्यांना बघितलं असं. हे आहेत आपल्या आन बान शान दादा काकी.
ओ, आज कामावर नाही ना, लवकर घरी या. आज आहे ना आपल्याला पिझ्झा खायला जायचंय बाहेर.
अगे पिझ्झा आणि बिझ्झा खाणारे, माझ्या लेकराच्या अंगाला मांस ठेवलंच का ग तो? ह्याचा पिझ्झा खातीस ग?
ओ मामी, ती मला सांगू नका मांस राहिलं नाही राहिलं. मला आज पिझ्झा खायचंय म्हणजे खायचंयच. त्यांनी जर मला आज पिझ्झा आणून नाही दिला तर चालले मी माझ्या माहेराला.
उचल ती पिशवी निघ. का येऊ तुला बस स्टँडला सोडायला?
जाते माझी मी, नाही काय गरज.
अगं जा जा, माझ्या लेकाला तर लगेच शेजारीन पटवायला लावते.
नग नग मामी, मला पिझ्झा खायचा. चला आपण घरी जाऊन चटणी आणि भाकरी खाऊ.
जसं काय मित्रांनो, आठवले का तुमच्या बी घरातले तुम्हाला दिवस? खरं खरं सांगा मित्रांनो, तुमच्या घरात असं झालंय का? नसलं झालं तर तुमचं लग्न झालं 100% असं होईनच. यालाच म्हणते तर विजेच्या दोन तारा नीट जुळल्या तर लाईटच लाईट आणि नाही जुळल्या तर जाळ आणि धूर संकटच.
ओ मामी, तुम्हाला नीट बोललं की तुम्ही असंच करीत आहात. चालले मी माझ्या माहेराला.
अगं बाई, नको की जाऊ, तुझ्यामुळं लेक मला घराच्या बाहेर हाकलून देईन की.
तर काहीच नाही मित्रांनो, उन्हाळ्याच्या सुट्ट्या ह्या वेब सीरीज मध्ये बघा त्या दोघी कशा जाळ आणि धूर संकट काढतात. मित्रांनो, बायकोला मारू नका, आईला भांडू नका आणि आपली वेब सीरीज बघायला विसरू नका.